بابا اي بابا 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 आणि काय विकास सर्वप्रथम सर्व शहादेकर जयंतीशी नाग आभार व्यक्त करलो सर्व पत्रकार बांधवांचे देखील इथं स्वागत आहे आज पदभार सुविधाचा पहिला दिवस निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये शारदा शहराच्या समोर जेवढ्याही काही असंख्य समस्या आहेत अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत जनतेने जो कौल दिलेला आहे माझ्या आकलनानुसार या शारदा शहराच्या जनतेने जो निकाल दिलेला आहे तो सर्वांनी वेगवेगळ्या वे वे विचारधारेच्या लोकांनी एकत्र येऊन काम करण्यासाठीचा हा निकाल दिलेला आहे माझी अपेक्षा अशीच आहे की संपूर्ण शहरवासी जेवढेही निवडून आलेले लोक प्रतिनिधी आहेत ते सर्वजण सोबत घेऊन त्या या शाळा शहराच्या प्रगतीसाठी काम करतील आणि त्याच्यासाठी आमचा प्रयत्न राहणार विरोधकांची संख्या जास्त आहे खरं बघायला गेलं तर सर्वच राजकीय विचारधारेच्या लोकांचे म्हणा किंवा वेगवेगळ्या मतांच्या लोकांचा आवाज म्हणून एकत्र आणलेला हा प्रयोग होता कुठलाही राजकीय पक्ष असेल तसं बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीपेक्षा महायुतीतील घटक पक्षांमध्येच सर्वात जास्त निवडणुका लढल्या गेल्या त्यामुळे तसं बघायला गेलं तर मुख्यमंत्री जरी भारतीय जनता पक्षाचे असले तरी नगरविकास खातं हे शिवसेनेकडे आहे अर्थ खातं हे राष्ट्रवादी पक्षाकडे आहे आदरणीय अजितदाकडे त्यामुळे या सर्वांशी समन्वय साधूनच शहादा शहराचा विकास करावा लागणार आहे त्यामुळे सत्तेमध्ये जरी पक्ष जनता विकास आघाडी अपक्ष म्हणून प्राणं जरी असलं तरी सत्तेतील सर्व लोकांशी अतिशय चांगले जिवाळ्याचे संबंध असल्यामुळे विकास करण्यासाठी निधी आणण्यासाठी कुठली अडचण येणार नाही असा माझा ठाम विश्वास आहे दादा आपण आमच्या जिल्हा परिषद सभापती आपण शाळा शाळेच्या विकासाकडे वर्षापासून आता ती तुम्हाला संधी